आणि मनोज जरांगे पाटील यांची धाराशिवमध्ये एक सभा सुरू आहे, तिथे मनोज जरांगे पाटील बोलत आहेत.
राज्यातला अख्खा भाजप संपून बसताल. मराठे तुमच्या विरोधक नाही आहेत आणि असण्याचं कारण सुद्धा नाही. पण छगन भुजबळचं ऐकून तो बोलत नाही ना माझ्या विरोधात, माझ्या जातीच्या विरोधात बोलत नाही ना, ते का रट्ट्यात वाजवून त्याला नाही. तो एकदाच बोलला होता तर आणखीन तीन थोपड्यातच केलं नाही. आपल्याला कसं का अवघड असतं. तो मराठ्याचा असो नाही ते कुणाचा असो, कोणचा नेता असो, माया जातीच्या विरोधात बोलला की मी वाजेला. तू मागून कुणीतरी नाव घेतलं म्हणून मला बोलायला लागलं, त्याचं नाव बी मी घेत नाही. आणि मागून बोलत जाऊ नका. ते बी आता मागूनच बोलते आडून, इतकी वाईट वेळ आली त्यांची. छगन भुजबळच्या नादी लागून फडणवीस साहेब तुमच्यावरती वाईट वेळ येईल. तुम्ही गैरसमज पसरलेला भरून काढण्याच्या नादात, ओबीसीच्या मता घेण्याच्या नादात, नेरेटिव्ह भरून काढायच्या नादात, आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे या नादात, असं करून करून त्या छगन भुजबळला जवळ करून सगळ्याचे सगळे राज्यातले तुमचे सीटा पाडायला जबाबदार फक्त छगन भुजबळ असणार आहे. त्यापेक्षा त्याचं न ऐकता मराठ्यांचं हक्काचं आरक्षण द्या, त्याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. मी वयानं बारीक आहे पण तुम्हाला समजून सांगतोय, ऐकायचं तर ऐका, नाही तर या लोकसभेला मी फक्त पाडा म्हणलो तर एवढा मचाळा झाला, तुम्हाला आणखी सुधारणा नाही कस काय पडले. मी कुणालाच म्हणलं नाही नाव घेऊन पाडा, सांगितलं का रे? आणि मग मी जर नाव नाही घेता ही फजिती होती. हो, छगन आप्पाचं जर ऐकलं ना आहेत ते पुरे पडते. छगू आप्पा कामातून गेलाय आता, लायकी लागती आवाजावं बोलून घ्यायला. जातीच्या लेकराचा दुसऱ्याच्या द्वेष नाही करायला लागत तेव्हा मान सन्मान मिळतो आवाजावा बोलायचा. दुसऱ्याच्या लेकराच्या अन्नात माती घालायची, विष घालायचं आणि सन्मानाची अपेक्षा आमच्याकडून करायची. आम्ही सन्मान कोणाचा करतो? मराठ्यावर असे संस्कार आहेत, जो जातीवाद करत नाही, दुसऱ्याच्या लेकराला दुसऱ्याच्या आई बहिणीला आई बहीण समजतो, दुसऱ्याचं लेकरू दुसऱ्याच्या मुली यांच्या शिक्षणासाठी आरक्षणाला विरोध करत नाही, त्याचा आम्ही सन्मान करतो. अशा येडपाटाचा सन्मान आम्ही करत नसतो.
आम्ही कुठं जातीवाद केला नाही. फडणवीस साहेब, विशेष करून तुम्हाला असं सांगतोय, आम्ही कुठंच राज्यात जातीवाद केला नाही. आम्हाला उपोषण सुरू झालं, आमच्या आया बहिणी शांततेत बसल्या. मोबाईलवर बोलतो, बैठकीला बोलिल आपल्याला, मला वाटलं बैठकीला बोलिल. आम्हाला उपोषण अंतरवाली सुरू झालं. माय मावल्यांनो, स्वतःच्या लेकरासाठी, स्वतःच्या नातवासाठी, या मराठा समाजाच्या वेदना भोगलेल्या मराठ्यांच्या लेकरासाठी अंतरवालीत आमरण उपोषण सुरू झालं. आमच्या आई बहिणीचा काही दोष नव्हता. जसे तुम्हाला लेकर आहेत तसे आम्हालाही लेकर आहेत. आमच्या आई बापानं स्वप्न बघितलं आमचे लेकर अधिकारी झाले पाहिजे. आमच्या आई बापानं रात्रंदिवस कष्ट करून लेकर शिकवलेत. असा एकही बाप आणि एक आई नाहीये त्याला वाटत नाही माझे लेकरू अधिकारी होऊ नये म्हणून. आमच्या बाप दाद्यानं वेळेप्रसंगी ऊस तोडलेत, व्याजानं पैसे काढलेत, पण लेकरं शिकवलेत. आई बापानं स्वप्न बघितलंय, माझ्या वाट्याला आलेला वेदना, माझ्या वाट्याला आलेला कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नये म्हणून वेळेप्रसंगी आमच्या मायबापानं जमिनी विकल्या, पण लेकरं शिकवलेत. पण या आरक्षणानं आमच्या लेकराचा घात केलाय. आई बाबाच्या स्वप्नाची राख रांगोळी झाली.